शिवसेनेचं महाअधिवेशन आज कोल्हापुरात पार पडत आहे. याची जय्यत तयारी आता शिवसेनेच्या वतीने करण्यात आलेली आहे. मी सध्या कसबा बावडा परिसरातल्या या धैर्यप्रसाद मंगल कार्यालय या ठिकाणी आहे. याच परिसरामध्ये सध्या शिवसेनेचं महाअधिवेशन पार पडत आहे आणि महासैनिक दरबार इथं याचं नियोजन करण्यात आलेलं आहे. संपूर्ण शहरामध्ये अशा पद्धतीने स्वागत कमानी असतील, भगवे झेंडे आणि भले मोठे कटआउट्स लावण्यात आलेले आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे आणि राज्य नियोजन मंडळाचे अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांचे भले मोठे कटआउट्स आणि स्वागत कमानीने kolhapur शहरात येणाऱ्या सर्व शिवसैनिकांचं स्वागत करण्यात येत आहे. सोळा आणि सतरा या दोन दिवसांमध्ये शिवसेनेचं हे महाअधिवेशन होत आहे. यासाठी संपूर्ण देशभरातले शिवसेनेचे कार्यकर्ते, आमदार, खासदार आणि देशभरातले विविध राज्यातून येणारे कार्यकर्ते या महाअधिवेशनाला उपस्थित राहत आहेत. आज सकाळी साडेदहा वाजता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते या महाअधिवेशनाचं उद्घाटन होत आहे. तसंच उद्या संध्याकाळी सहा वाजता कोल्हापुरातल्या गांधी मैदान इथं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची सभा होणार आहे आणि या सभेने या महाअधिवेशनाचा समारोप देखील करण्यात येणार आहे. एकूण शिवसेनेची संपूर्ण वाटचाल, येणाऱ्या सर्व निवडणुकांची तयारी आणि शिवसेनेच्या एकूणच वाटचाली संदर्भात या महाधिवेशनामध्ये चर्चा करण्यात येणार आहेत. अनेक मान्यवर या ठिकाणी मार्गदर्शन करण्यात करणार आहेत. हे अधिवेशन अगदी व्यवस्थित सुस्थितीत पार पडावं यासाठी kolhapur जिल्ह्यातला पोलीस दल या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे. त्यामुळं शिवसेनेच्या या महाअधिवेशनाकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागून राहिलं आहे. कॅमेरामॅन सचिन सावंत सोबत मी रणजित माजगावकर, saam TV, Kolhapur.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.